श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक पंचवीस ऑगस्ट. आजचे बोधवचन. प्रपंचाचा अनुभव कष्टमय आहे, पण भगवंताचा अनुभव आनंदमय आहे. श्रीराम. प्रपंचाचा संबंध देहाशी आहे. देहाचा जन्म वासनेत आहे. तसेच देह कर्म सिद्धांताने बांधलेला आहे. प्रारब्धाच्या अधीन देह आहे. देह जन्ममृत्यूच्या पण अधीन आहे. जन्ममृत्यू देहाच्या हाती नाही. कुठे, कधी, कसा जन्म घ्यावा आणि मृत्यूही कुठे, कधी, कसा यावा हे देह ठरवू शकत नाही. वार्धक्य, व्याधी, दारिद्र्य, सामाजिक, राजकीय, नैसर्गिक, कौटुंबिक संकटेही तो टाळू शकत नाही. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, धर्म, वर्ण, जात यांनी तो त्रस्त आहे. श्री समर्थांनी दासबोधात स्वगुण परीक्षा समासात प्रपंचाचा अनुभव किती कष्टमय आहे हे सांगितले आहे. त्याचा प्रत्यय प्रत्येकालाच येत असतो. प्रपंचाचा कष्टमय अनुभव घेता घेता भगवंताचा आनंदमय अनुभव घ्यावा असा संतांचा उपदेश अनुभव सिद्ध आहे. पद्मपत्र पाण्यात राहून अलिप्त असते, तसे प्रपंचात देहाने राहावे पण मनाला तो चिकटवू नये. भगवंताचे अनुसंधान मनाने राखावे. प्रपंचाचे नाटक करावे. नाटकातील भूमिका राजाची असो की भिकाऱ्याची असो, अभिनयाला महत्त्व आहे, तो चांगला करावा. नाटकात भूमिका कोणती मिळावी हे आपल्या हातात नाही. आपली भूमिका सोडून दुसरीच्या मागे लागू नये.
परधर्मो भयावहा हे लक्षात ठेवावे. समाधान राखावे. भातुकलीच्या खेळाप्रमाणे संसार करावा. घरातून आईने हाक मारली की आनंदाने खेळ सोडून जावे. सुखदुःख, हारजीत, मानापमान, यशापयश यापासून अलिप्त असावे. देहाच्या कटकटीतून मुक्त झाले की भगवंताचा आनंदमय अनुभव येईल. अंतर्बाह्य भगवंताचा साक्षात्कार होईल. शालिवाहन राजाने मातीचे सैनिक केले. ते जिवंत झाले. त्यांनी शत्रूचा पाडाव केला. तेव्हापासून शालिवाहन शक सुरू झाला अशी कथा आहे. शालिवाहनाने मातीत चैतन्य निर्माण केले. त्याप्रमाणे भगवंताने अष्टधा प्रकृतीपासून विश्वनिर्मिती केली आणि विश्वाच्या कणाकणात तो अंशरूपाने शिरला आणि विश्व त्या चैतन्याने जिवंत झाले. चंद्र, सूर्य, तारा, नक्षत्र, सागर, पर्वत, पशु, पक्षी, फुले, फळे इत्यादी इत्यादी असा विविध अंगांनी ईश्वरच सर्वत्र साकार झाला. मानवी देहातही त्याचा अंश आहे हे ज्ञान प्राप्त करणे फक्त माणसालाच शक्य आहे. ज्ञानप्राप्तीने मर्त्यदेहाशी संबंध तुटून भगवंताशी नाते जुळले तर मीच सर्वत्र आहे हा भगवंताचा दिव्य अनुभव येईल. भगवंत स्वयं सुख, समाधान, आनंद आणि अविनाश आहे. तो अनुभव जीवाला किती आनंदमय असेल. उदयाचलावर, रात्री चमचमणाऱ्या नभांगणात, सागराच्या लाटात, उमलणाऱ्या कळ्यात, गाणाऱ्या पक्षात, मातीच्या कणाकणात सर्वत्र मीच आहे हा आनंद मनातच काय विश्वातही मावणार नाही. वसुधैव कुटुंबकम असा भाव होईल. हे विश्वची माझे घर अशी स्थितमती होईल. मूर्तीतला देव विश्वात्मक होईल. देहमनाचे रूपांतर विश्वमनात होईल. त्यावेळी क्षुद्र देहबुद्धीचा शोध कुठे आणि कोणी घ्यायचा असे विशाल विचार होतील.
नसे मी मनोबुद्ध्यहंकार चित्त, नसे श्रोत्र जिव्हा नसे घ्राण नेत्र, नसे व्योमभूमी नसे तेज वा वायू, नाही चिदानंदरूपी शिवोहम शिवोहम. नसे प्राण वा मी नसे पंचवायू, नसे समाधातू नसे पंचकोश, नसे कर्म वा ज्ञान पंचेंद्रिये मी चिदानंदरूपी शिवोहम शिवोहम. नसे द्वेष वा राग वा लोभ मोह, मद न कशाचा न मात्सर्य भाव, नको धर्म अर्थ नको काम मोक्ष, चिदानंदरूपी शिवोहम शिवोहम. नसे पुण्य ना पाप वा सौख्य दुःख, नको मंत्र अन तीर्थ वा वेद यज्ञ, नसे भोजनान्न नसे भक्षिता मी चिदानंदरूपी शिवोहम शिवोहम. नसे मरणशंका नको जातीभेद, अजन्मा असे आई बापा विना मी, मला मित्रबंधू गुरु शिष्य चिदानंदरूपी शिवोहम शिवोहम. असा निर्विकल्पी निराकार रूपी इंद्रियांच्या अतीत मी विश्वव्यापी समत्वमतीचा मला बंधमुक्ती नाही चिदानंदरूपी शिवोहम शिवोहम. असा भगवंताचा अनुभव आनंदमय आहे. एकदा घेऊन तर पहा. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.